असणारा सितारा जो अंतिम षटकामध्ये पाहतो गोलंदाजी करण्यासाठी दाखल झालाय. पहिला चेंडू, पहिल्या चेंडूवरती Sumit Bodke, what a shot. Sumit बोडकेचा class चेंडू सीमारेषा पलीकडे षटकार.
राती अर्ध्या राती असं सोडून जायचं नाही. राती अर्ध्या राती असं सोडून जायचं नाही. मोडून संग हा रंग.
पहिल्या चेंडूवरती षटकार आहे. पहिल्या चेंडूवरती इथे धूमधडाका पाहायला मिळालाय. समीकरण मैदानाच्या आतमध्ये इथे बदलताना पाहायला मिळेल. शेवटचे पाच चेंडू आणि दहा धावा. सामना अजूनही संपलेला नाहीये. काल क्वार्टर फायनलचा सामना जर पाहिला ना तर शेवटचे सहा चेंडू अकरा धावा रोखायच्या होत्या आणि त्या रोखल्या होत्या गोलंदाजाने. इथे पुन्हा तसा काहीसा चमत्कार मैदानाच्या आतमध्ये करावा लागेल. पहिल्या चेंडूवरती जरूर षटकार आलाय, परंतु त्यानंतरचे पाच चेंडू मैदानाच्या आतमध्ये बाकी आहेत. दहा धावा रोखायचे असताना प्रतीक बाबळे इथे पुन्हा एकदा मोठी कठोर परीक्षा मैदानाच्या आतमध्ये द्यावी लागेल. स्वतःला आज सिद्ध करणं गरजेचं आहे. पुढचा चेंडू फेकण्यासाठी पुन्हा एकदा तयार. यावेळी फुल टॉस, फुल टॉस होता चेंडू, रिव्हर्स अटेम्प्ट त्या ठिकाणी पाहायला मिळेल, परंतु तिथे मैदानाच्या आतमध्ये पाठीवरती चेंडू आलेला नाहीये. चेंडू डॉट येईल. सूरज दादा बोडके यांच्याकडून पारितोषिक येत आहे. सुमितने जर संघाला सामना जिंकून दिला ना तर तब्बल दोन हजार रुपयांचा पारितोषिक सुमित बोडकेसाठी असणार आहे. पंच्याहत्तर धावा स्कोर कार्ड वरती आहेत. प्रतीक बाबळे पुन्हा एकदा तयार. यावेळी बॅटची कडा, जशास तसं प्रत्युत्तर. Wicket Sumit Bodke back to the pavilion. Wicket मैदानाच्या आतमध्ये येते. चला मित्रांनो, विनंती आहे, वेळ वाचवा, टीम मीटिंग टाळा. संतांनी सांगितले केल्याने होते, केल्याचे पाहिजे. प्रयत्न इथे करणं गरजेचं आहे. शेवटचे तीन चेंडू दहा धावा. गोलंदाज पुन्हा मैदानाच्या आतमध्ये तयार. प्रयत्न सुरू आहेत प्रतीकचे, स्वतःला सिद्ध करण्याचा प्रयत्न करतो नवीन फलंदाज समीर. पुढे सरसावा स्ट्रोक खेळलाय, चेंडू हवेत, निलेश मोहिते चेंडूच्या खाली टिपला जाईल. वा, सुरेख अप्रतिम गोलंदाजी फलंदाज ज्या पावली दाखल झालाय त्याच पावली माघारी विकेट.
लहरों से डरकर नौका पार नहीं होती, कोशिश करने वाले की कभी हार नहीं होती. प्रयत्न केलेत प्रतीक वाबळेने आणि ते प्रयत्न आतापर्यंत नक्कीच यश देतात. पहिल्या चेंडूवरती जरूर षटकार आहे, परंतु त्यानंतरच्या तीन चेंडू सुरेख, लागोपाठच्या दोन चेंडूवरती दोन विकेट. शेवटचे दोन चेंडू आणि दहा धावा. विजयदुर्ग वॉरियर्स संघ विनंती आहे, संघाचा संघनायक संपर्क करा. अतिश सर संपर्क करायचा आहे. आपले प्लेइंग इलेव्हन घेऊन मुख्य व्यासपीठाच्या शेजारी या. शेवटचे दोन चेंडू दहा धावा. सामना होता कुठे आलाय कुठे. या स्पर्धेच्या निमित्तानं अडशीगावचे असणारे उपसरपंच सन्माननीय सुनील सुनील भाऊ कळमकर या मान्यवरांचे या ठिकाणी शुभागमन. यावेळी पायावरती टाकला हा चेंडू आणि चेंडूला दिली दिशा, चेंडूने पाहिली सीमारेषा, मिळाला धावा चार. येतोय सनसनीत चौकार. चौकार इथे मैदानाच्या आतमध्ये आता आलेला आहे. शेवटचा एक चेंडू, सहा धावा, सहा धावा आणि एक चेंडू. क्या होगा, क्या होने वाला है, वही होगा जो मंजूर खुदा होगा. आज की शाम किसके नाम. कोणता संघ बाजी मारणार, कोणता संघ मेगा फायनल मध्ये लढताना पाहायला मिळेल. शेवटचा एक चेंडू, सहा, सहा धावाने एक चेंडू. गोलंदाज तयार, एमपीएल चा रंगता थरार. पुढचा चेंडू, बिग हिट, बिग हिट, परंतु चेंडू हवेत. प्रतीक वाबळे गोलंदाजी आवडली असेल ना मित्रांनो, टाळ्या व्हायला काहीच हरकत नाहीये. उभारता खेळाडू आहे, नौका खेळाडू आहे. विश्वास दाखवला आणि तो विश्वास सार्थ केला आणि इथे मैदानाच्या आतमध्ये मेगा फायनल मध्ये प्रवेश करणारा दुसरा.